राज्यातील सर्वच लोकप्रतिनिधींनी कॉन्ट्रॅक्टर लॉबीवर अंकुश ठेवावा. मच्छी आणि मटण मार्केटच्या इमारती बांधताना कामाच्या गुणवत्तेबाबत कोणत्याही प्रकारची तडजोड चालणार नाही. महाराष्ट्रामधील कोणत्याही मच्छी आणि मटण मार्केटमध्ये चुकीचं काम करू दिलं जाणार नाही, असा इशारा मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिलाय. सांगली येथील मच्छी आणि मटण मार्केटचं भूमिपूजन मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी मंत्री नितेश राणे बोलत होते. सांगली आणि मिरजेतील कत्तलखाने तात्काळ बंद करावेत, असा आदेश मंत्री नितेश राणे यांनी आयुक्त शुभम गुप्ता यांना दिला. सांगलीतील मच्छी आणि मटण मार्केटची इमारत निर्धारित वेळेतच आणि दर्जेदार स्वरूपाचीच बांधली जाईल. तसेच या मार्केटमधील दुसऱ्या मजल्याबाबत प्रस्ताव लवकर पाठवा, तो सुद्धा तात्काळ मंजूर करून या ठिकाणी दोन मजली मच्छी आणि मटण मार्केट बांधलं जाईल, असा विश्वास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषदेच्या सीईओ तृप्ती गोडमिसे, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, माजी आमदार नितीनराजे शिंदे, माजी नगरसेविका स्वाती शिंदे, भाजपा नेत्या नीताताई केळकर, सम्राट महाडिक, माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्यासहित लोकप्रतिनिधी आणि मान्यवर उपस्थित होते.
लवकरात लवकर ही वरची इमारत पण कशी परवानगी सकट तुम्हाला देता येईल एवढा मी शब्द तुम्हाला इथे येऊन जातो आहे. आणि अधिकाऱ्यांना आपल्या कामाची पद्धत माहिती आहे. संयम हा गुणच आमच्यामध्ये टाकायचं देव विसरलेला आहे. आम्ही काय एकदम शांत पद्धतीचे लोक नाही आहोत, आम्हाला काम हवं असतं. डिपार्टमेंट चाललं नाही पळालं पाहिजे ह्याच्यातला मी आहे. म्हणून एकदा लोकांच्या मागणी आहे, लोकांची इच्छा आहे की बाबा इथे अजून एक फ्लोअर कोल्ड स्टोरेजसाठी झाला पाहिजे, तर अधिकाऱ्यांना मी सांगेन की मी मुंबईला आता बारा तारखेपर्यंत पोहोचणार आहे. उद्या आम्हाला शिर्डीला सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांना जमायचं आहे. मी तेरा तारखेपर्यंत मंत्रालय पोहोचेपर्यंत तुमची माहिती माझ्याकडे पोहोचली पाहिजे, जेणेकरून मी पुढची कामं सुरू करू शकतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडून आपल्याला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्हाला आमदार, नगरसेवक, मंत्री आणि या सगळ्या पदं आमच्यासाठी त्यासाठीच आहे, जेणेकरून लोकांना लोकांच्या अपेक्षा वेळेत पूर्ण झाल्या पाहिजे. मी आमच्या आयुक्त साहेबांना पण सांगेन की तुम्ही बनवत असताना क्वालिटीवर पण लक्ष ठेवा, कारण का हे आमचे काही कॉन्ट्रॅक्टर असतात महाराष्ट्रातले किंवा आपले, तर ते सांगताना तुम्ही जेव्हा कॉन्ट्रॅक्ट मिळवत असताना तुम्हाला सगळंच चांगलं बोलणार, हम ऐसा करेंगे वैसा करेंगे, एकदम चांगलं. आणि एकदा काय ते काम करायला सुरुवात केलं, ते बनवायचं असतं सहा महिन्यामध्ये, आपले डोक्यावरचे केस जाईपर्यंत मार्केट बनतच राहणार ते.
म्हणून ह्या काही गोष्टी गुप्ता साहेब इथे परवानगी देऊ नका. तुम्ही जे काही टेंडरमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही जे काही क्वालिटी तुमची अपेक्षित आहे, ताई तुम्हालाही सांगेन, लोकप्रतिनिधी म्हणून आपलं एक काम असेल की ज्या पद्धतीने तुम्ही आज भूमिपूजन एवढं लक्ष घालून या सगळ्या बारकाईने तुम्ही सगळ्या लक्ष घातलेलं आहे, प्रशासनाने लोकप्रतिनिधींनी मार्केट तुम्ही कसं बनवताय, कुठल्या क्वालिटीचं तुम्ही सगळ्या गोष्टी करताय आणि मार्केट हे दर्जेदार बनलं पाहिजे, याही गोष्टीवर आपण सगळ्या जणांनी लक्ष घालावं. नाहीतर काय होतं, इमारत बनते आणि तीन महिन्यानंतर पाणी विणी ह्या गळती बिळती ही सगळी नाटकं सुरू होतात. म्हणून कॉन्ट्रॅक्टरला पहिल्याच दिवशी शाळेचा शाळा कशी चालते याबद्दल त्याला माहिती देऊन ठेवा, जेणेकरून पुढे होता कामा नये. ज्या खात्याचा मी मंत्री आहे तिथे अशा काही गोष्टी झाल्या तर आपल्यामध्ये सहन करण्याचा विषय इथे राहत नाही. असं एक उदाहरण मी देऊन टाकेन की महाराष्ट्रामध्ये कोण पण मच्छी मार्केटमध्ये कुठलीही चुकी करायची हिंमतच कुठला कॉन्ट्रॅक्टर करणार नाही, अशा पद्धतीचे उदाहरण देऊन टाकेन. म्हणून कामासाठी तुम्ही आज ज्या पद्धतीने बोलवलंय तसं दर्जेदार काम कसं उभं राहील यावर आपण सगळ्या जणांनी लक्ष घालावं अशी विनंती ह्या निमित्ताने मी करणार आहे. आमच्या आयुक्त साहेबांना जाता जाता एक विनंती करेन, हा कदाचित माझ्या खात्याच्या अंतर्गत विषय नसेल तरी एक नागरिक म्हणून आणि एक हिंदू म्हणून मी तुम्हाला एक विनंती करणार आहे की तुमच्या शहरामध्ये दोन कत्तलखाने सुरू सुरू आहेत, ते आमच्या सरकारच्या काळात बंद झाले पाहिजे, एवढा आयुक्त साहेब तुम्ही लक्ष घाला. आमच्या राज्यामध्ये गोवंश हत्या बंदी कायदा लागू आहे, आहे ना साहेब? आहे. आणि कायदा लागू असताना अशा पद्धतीचे कुठलेही कत्तलखाने आमच्या कुठल्याही महाराष्ट्राच्या भागामध्ये चालू राहता कामा नये, यावर तुम्ही लक्ष घालावं अशी अपेक्षा तुमच्याकडून मी या निमित्ताने व्यक्त करीन.